आम्ही वचननामा दिला आहे. निवडणुकीच्या काळात तुम्हाला एक वचननामा दिला होता, संकल्पनामा दिला होता आम्ही, की आमचं सरकार आल्यावर काय करणार आहे आम्ही. तो संकल्पनामा तुमच्या घरी आहे, तो 5 वर्ष जपून ठेवा. जेवढे काही संकल्प आम्ही केले आहेत, आमचं सरकार आल्यावर हे करू, ते पूर्ण संकल्प आमचं सरकार 5 वर्ष पूर्ण करेल. आमचं सरकार एकही अशी गोष्ट राहणार नाही ते पूर्ण करणार नाही. संपूर्ण संकल्प आम्ही पूर्ण करू. आमच्या लाडक्या बहिणींना काही लोक आता त्यामध्ये फाटे फोडतायत. आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिना आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. त्या योजनेला आम्ही पुन्हा मजबूत करू, पण आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू राहील. आणि आम्ही ठरवलं आहे पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याला आम्ही वीज देऊ. पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याला दिवसानी 12 तास वीज देऊ. 3 वर्षांनी 12 तास वीज चालू होईल. आज चालू होणार नाही, पण दिवसांनी 12 तास वीज चालू होईल. काही वेळा आताही चालू करू आपण, पण दिवसाने 12 तास वीज देऊ. पण एकही पैसा शेतकऱ्याकडनं पुढचे 5 वर्ष आम्ही घेणार नाही.